एक किलो होता, त्यातले पाव किलो या मांजरीने खाल्ला. चिकन फ्राय करून अवस्था बघा काय झाले, घामाघूम नुसतं झालंय.
एक नंबर, काय सांगू तुम्हाला, भारी एकदम.
खरोखर की मला खुश करण्यात होता.
मग मगाशी उगाच खाल्ला मी.
नमस्कार मंडळी, मी स्वप्नील कडू तुम्हा सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि इकडे बघा, चिकन चिकन आणलंय एक किलो आणि ते मॅरिनेट करून झालंय. आणि आज आपल्याला करायचं आहे कौल चिकन फ्राय, तर याचीच ही व्हिडिओ असेल. आणि बाहेर चुली बाहेर करायचे आहे, चूल वगैरे मांडून झाले आणि कौलसुद्धा आणून झाला आहे. तर चला आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. आजची व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रीशाकडून काय काय टाकलं याच्यामध्ये?
आले लसूण,
हां,
चिकन मसाला, मसाला, मीठ, हळद, गरम मसाला, बस बस.
हम्म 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 अच्छा, बस. मीठ नाही बोललीस का?
मीठ बोलली ना, मीठ पण टाकला.
ओके. इथे आपल्याला बनवायचे मस्त की मोठा नाही ना होणार.
हम्म.
तवा चुलीवर गरम करायला ठेवलेलं,
तवा का कौल
तेच कौल मला तवा देतोय सारखा.
झालं ना? हा दगड नाही तर इकडेच करा.
काय बरोबर
मी पहिले हम्म मी पहिल्यांदा खाणार आहे.
लागेल ना तो. पहिल्यांदा खाणार आहेस पण होत नाही असेल.
हम्म
हम्म नको. ये चांगलीच झाली का मस्त एकदम.
हम्म
चिमटा नाही करायला, चिमटा दे.
सावकाश. अच्छा, चांगला लागतो असं चिकन.
एक नंबर होते असं, म्हणजे कौलाची टेस्ट अशी येते आता, मस्त लागतं.
मातीचा
तुला माती
कवल मातीचा आहे असं बघतो.
वन साइड शिकले त्यांना उलट करतो आता मस्त.
घरी
कोणाची बोलते मला शिजलं बघा, एवढे पीस काढून झालेत आणि ते शेकलेत मस्त आहे की. आणि हे पीस सुद्धा होत आलेत. हे काय काय पीस होते ते मागून टाकलेले, त्यामुळे त्यांना थोडा वेळ लागतोय. अर्धा तर तूच संपवलास. <laughs> अवरी तनुला पण ठेव.
<laughs> ठेवला आहे.
घनाघन हे थोडेसे पीस आहेत ते शिकले नव्हते, त्यामुळे त्यांना निकाऱ्यावरती टाकले आणि बरेचसे पीस झालेत. आणि त्यातले जवळजवळ एक किलो होता, त्यातले पाव किलो या मांजरीने खाल्ला. <laughs> तर आता एवढं झालं सगळं आणि इथे आता पाणी होतो इथे आणि गप्प घरात जातो. चिकन फ्राय करून अवस्था बघा काय झाले, घामाघूम नुसतं झालंय. कौल चिकन फ्राय किती आणि चिकन फ्राय, खिचडी भात. माझ्यासाठी साधे पापड पण नाही. <laughs>
पापड संपले.
कधी
कधी लोणचा नाही पाहिजे.
खिचडी आणि चिकन. हम्म.
बांधवी गरम गरम गरम
तनू कसं आलंय चिकन? फक्त मस्त. कसं आलंय?
मस्त, एक नंबर. काय सांगू तुम्हाला, भारी एकदम.
खरोखर की मला खुश करण्यासाठी होता.
मग मगाशी उगाच खाल्ला मी तेवढा.
खा खा संपून टाका दोघांनी.
नाही बाबा, उद्यासाठी ठेवायचंय.
<laughs> तर मंडळी आजच्या या व्हिडिओमध्ये इथे थांबूया. भेटूया पुन्हा अशाच कुठल्या तर एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, टेक केअर. आजची ही व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय. मी चाललो गुरांशी आता.